नमस्कार क्रिकेट फॅन्स. अत्यंत लोकप्रिय असलेली इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L आज सुरू होते. आपापल्या आवडत्या टीम्सचे सामने बघण्यासाठी आता चाहते वाट पाहताय ते आपले आवडते खेळाडू मैदानावर उतरण्याची. नमस्कार, मी मानसी आणि I P L दोन हजार पंचवीस मध्ये खेळणाऱ्या टीम्स बद्दल तुम्हाला माहितीच असाव्यात अशा फॅक्ट सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मागच्या भागामध्ये आपण C S K, M I, K K R, D C आणि आर सी बी या संघांची माहिती पाहिली. चला तर मग आता उर्वरित संघांची माहिती घेऊयात या भागात. पहिला संघ असा आहे ज्यातल्या फलंदाजांनी मागच्या सीझनमध्ये गोलंदाजांना समोर टिकूच दिलं नव्हतं. हा संघ म्हणजे sunrisers hyderabad. दोन हजार सोळाची ट्रॉफी जिंकणारा आणि मागच्या वर्षीची फायनल खेळलेल्या या संघात ट्रॅव्हिस हेड, अभिषेक शर्मा, मोहम्मद शमी आणि पॅकेट डायनामो ईशान किशन असे खेळाडू आहेत. तर या संघाचं नेतृत्व करणार आहे पॅट कमिन्स. I P एलच्या पहिल्या सीझनमध्ये ट्रॉफी जिंकलेला संघ होता rajasthan royals, पण त्यानंतर त्यांना एकदाही जिंकता आलेलं नाहीये. यंदाच्या सीझनमध्ये हे चित्र बदलण्याचा निर्धार करून कर्णधार संजू सॅमसन याच्या नेतृत्वाखाली या संघातून खेळणार आहे जोफ्रा आर्चर, यशस्वी जयस्वाल, शुभम दुबे यांसारखे भारी प्लेयर्स. त्यानंतर आता बघूया टीम punjab kings. या संघानं यंदा कर्णधार बदलला आहे. यावर्षी कॅप्टन्सी आहे श्रेयस अय्यरकडे. ग्लेन मॅक्सवेल, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंग हे खेळाडू या संघांकडून मैदानावर उतरणार आहे आणि आपली पहिली ट्रॉफी मिळवण्यासाठी खेळणार आहेत. आणि त्यानंतरचा संघ आहे लखनौ सुपर जायंट्स. या सीझनमध्ये लखनौचं नेतृत्व करणार आहे दिल्लीचा माजी कर्णधार रिषभ पंत. सोबतच डेव्हिड मिलर, निकोलस पुरन यांसारखे पॉवर हिटर्स आहेतच, पण आवेश खान आणि एम सिद्धार्थ सारखे गोलंदाज सुद्धा. आता बघूयात या व्हिडिओमधला शेवटचा आणि महत्त्वाच्या संघांपैकी एक gujarat titans. या संघात आहे कर्णधार shubman gill सोबत राशीद खान, jos Buttler आणि कागिसो रबाडा यांसारखे उत्तम खेळाडू. तर अशा या एकूण दहा संघांमध्ये आजपासून I P L रंगणार आहे. मग तुमची फेवरेट टीम कुठली आहे? कुठली टीम जिंकेल? कोण नवे विक्रम करेल? तुम्हाला या सीझन बद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी A G C Sports subscribe करा. Thank you.